नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchen तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्ता बनवलेला आहे उपमा, त्याला तिखट रवा पण बोलता. एवढा सुंदर छान बनवलेला आहे. तो कसा बनवलेला आहे चला मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दाखवते. आजचा आपला नाश्ता हा तिखट रवा, त्याला उपमा पण म्हणतात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे एक वाटी, म्हणजे अशी पूर्ण वाटीने भरलेली थोडी कमी आहे तेवढा आपण रवा घेतलेला आहे बारीकवाला. इथे साजूक तूप घेतलेले दोन चम्मच एवढं. इथे एक छोटा चम्मच एवढे आपण जिरे घेतलेले आहे, छोटा चम्मच मोहरी, शेंगदाणे, हिंग घेतलेला आहे अर्धा छोटा चम्मच, एक छोटा चम्मच साखर घेतलेली आहे, लसूण थोडं अर्धा टोमॅटो, एक मोठा कांदा, चार हिरवी मिरची, थोडं लिंबू, सात आठ कढीपत्त्याचे पानं, कोथिंबीर, बटाटा. आता आपण रवा भाजून घेऊ. आता आपल्याला रवा भाजून घ्यायसाठी आधी तूप नाही टाकायचं आपल्याला, थोडासा असा रवा हलकासा भाजून घ्यायचा, त्याच्यानंतर आपल्याला तूप टाकायचं आहे. कसा असा रवा भाजून घेतला, त्याच्यानंतर आता आपल्याला त्याच्यात तूप टाकायचे अर्धा चमच एवढं. आता त्याच्यात पुन्हा आपल्याला एक दोन मिनटं पुन्हा भाजून घ्यायचं आहे. रवा आपला व्यवस्थित भाजून झालाय, थोडा कलर बदलला. आता आपण हा काढून घेऊ. आपण इथं अडीच बगडे एवढं तेल टाकून घेतलंय. आपल्याला सर्वप्रथम आपली मोहरी टाकून घ्यायची, तडतडायला लागली. आता त्याच्यात आपल्याला जिरं टाकायचं एका बाजूला, त्याच्यानंतर हिंग टाकून घ्यायचा. गॅस यावेळेस मी कमी केलाय. त्याच्यानंतर लसूण टाकून घ्यायचं, व्यवस्थित तडतडलं. त्याच्यात आपल्याला शेंगदाणे मी भाजून घेतलेले शेंगदाणे, म्हणजे ते लवकर फ्राय होतात. त्याच्यात आपण हिरवी मिरची घेतलेली आहे ना ते टाकले, एकीचे दोन तुकडे करून टाकले, म्हणजे सर्व लहान मुलं वगैरे सर्व खाऊ शकता, जास्त तिखट पण होत नाही आणि आपल्याला ते निवडून बाजूला काढता येते. कढीपत्ता टाकून घे. आता कांद्याला आपल्याला इथं एक दोन तीन मिनिटं पण लागणार आहे, तो व्यवस्थित फ्राय करून घे. थोडंसं मीठ टाकू, कांदा लवकर आपला कलर बदलल त्याचा. त्याच्यामध्ये आता आपण बटाटा टाकून घेऊ, कारण की बटाटा शिजायला वेळ लागतो ना, त्याच्याबरोबर आपला कांदा पण फ्राय होऊन जाईल. याच्यावर झाकण ठेवू आपण एक दोन मिनिटासाठी, आपला बटाटा छान असा मऊ होईल. व्यवस्थित झालंय मिश्रण आपलं. त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊ आपण, थोडी अर्धी ह्याच्यातली कोथिंबीर पण टाकून घ्यायची.
तिथे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची साखर. त्याच्यामध्ये लिंबू घेतलेले आहे ना, त्याचा एवढा अर्धा चम्मच एवढा हा आपण रस टाकून घेतला त्याच्यामध्ये, लिंबाचा रस, साखर व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. ज्या वाटीने मी आपला रवा घेतला ना त्याच वाटीने आपल्याला इथे दोन वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं. गारच पाणी घेतलेले, आपलं नॉर्मल पाणी दोन वाटी एवढं हे पाणी घेतलेले. आता त्याला व्यवस्थित असं आपण उकळी येऊ देऊ. एक दोन तीन मिनिटं असं व्यवस्थित उकळला ना त्याच्यातला आपला जो बटाटा आहे ना तो पण व्यवस्थित शिजला जातो. आता इथे आपला बटाटा पण शिजला. आता आपण गॅस यावेळेस कमी करायचा आणि थोडं जे आपण तूप उरलेलं होतं ते टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता असं असं आपल्याला थोडा थोडा असं एकाच वेळेस नाही टाकायचं आपल्याला, थोडा थोडासा रवा टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. एकाच वेळेस जर रवा टाकला ना तर त्याच्या काय होत्या अशा गठोळ्या होत्या, म्हणून असा थोडा थोडा करून टाकायचा. आणि ह्यावेळेस आपल्याला गॅस पूर्ण कमी मिडियम गॅसवर करायचं, म्हणजे हे बघा आपल्याला एक पण गठोळी राहत नाही आणि व्यवस्थित त्या मिक्स होतात. सर्व असं व्यवस्थित मिक्स करायचं. सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेतला. वाव, काय छान सुंदर दिसतोय, एकच नंबर. आता याला आपल्याला पुन्हा एक दोन तीन मिनिटासाठी असं झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे आपला रवा काय होतो असं वाफ भरतो आणि असं फुगून येतो. आपण असंच आता याच्यावर झाकण ठेवून द्या. आपला उपमा झाला का बघू आपण. छान मऊ लुसलुसीत असा आपला उपमा किंवा तिखट रवा ते तयार झाला. आता आपण काढून घेतो. आपला उपमा सर्व बाउलमध्ये काढून घेऊ आपण. मऊ लुसलुसीत असा झाला. ह्याच मेजरमेंटने तुम्ही जर बनवला ना असा लुसलुसीत तुमचा पण उपमा तयार होईल. उपम्याची रेसिपी आजची आपली तयार झाली. त्याच्यावरती थोडी आपण कोथिंबीर टाकून घेतली. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.